तर सिंधुदुर्गामध्ये देखील पावसाचा जोर कायम आहे. तेरेखोल आणि वाघोटना नदी इशारा पातळीवर आलेली आहे. तर बांदा दाणोली रस्ता हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेली आहे. खारेपाटण गावाला देखील याचा फटका बसलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. सुरेश, जेव्हा जेव्हा पाऊस पडतोय सिंधुदुर्गामध्ये तेरेखोल नदीला प्रचंड पूर येतोय आणि तिलारी धरण हे ओव्हरफ्लो होऊन वाहत असतं. सध्या बांद्यामधली किंवा एकूणच परिस्थिती भागामधली परिस्थिती काय?
निश्चितच बघितलं तर कालच हवामान विभागाने कोकणात मुसळधार पर्जन्यवृष्टी होईल असं सांगितलं होतं आणि 3 तासात त्याप्रमाणे काल मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली आणि जसा ढगफुटी होते त्या सदृश्य असा पाऊस कोसळला आणि त्याचा थेट परिणाम आहे तो संपूर्ण ज्या तेरेखोल नदी असेल आणि वाघोटन नदी असेल ही इशारा पातळीवरून वाहू लागली आणि त्याचा जो परिणाम झाला त्यामुळे बांदा जो दाणोली मार्ग आहे तो पूर्णतः वाहतुकीसाठी बंद होता.
जी जी
जे वाघोटन नदी आहे ती ला पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे पूर्ण खारेपाटण गावाला त्याचा फटका बसला. एकंदर पाहिलं तर काल जवळजवळ खारेपाटण, कणकवली आणि बांदा या परिसरातील जवळजवळ जे महत्त्वाचे जे मार्ग आहेत ते 5 ते 6 मार्ग हे बंद होते आणि आजूबाजूच्या गावांना प्रशासनाने इशारा दिला होता की कोणीही घराबाहेर पडू नये.
जी
मात्र आज जर पाहिलं तर सकाळी मात्र पावसाने जरी उसंत घेतली असली तरी सध्या वातावरण मात्र ढगाळ आहे, त्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने जारी केली आहे. कारण सध्या जो ऑरेंज अलर्ट हा जारी केलेला दिसतोय.
जी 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 धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
प्राजक्ता.